नमस्कार. खंड तेविसावा, भीष्मपर्व भाग पहिला. आपण ऐकतोय भगवत गीता पर्व. आजचा आपला अध्याय चालला अठरावा, अर्जुनोत्थान योग, आणि भाग आहे अडतीसावा. अर्जुन विचारतो, हे केशी, दैत्यांचा वध करणाऱ्या श्रीकृष्णा, संन्यास आणि त्याग यांचं वेगवेगळं तत्त्व जाणण्याची माझी इच्छा आहे. भगवान सांगतायत की ज्ञानी लोक काम्य असणाऱ्या कर्माच्या त्यागाला संन्यास असं म्हणतात आणि विवेकी लोक सर्व कर्मफलाच्या त्यागाला त्याग म्हणतात. संन्यास आणि त्याग हे मनाने करायचे आहेत, शरीराने नाही. म्हणून शरीराने त्या स्वीकारल्या तरी मनाने जर खरोखरच त्याग किंवा संन्यास केला असेल तरच तो त्याग आणि संन्यासच समजायचा असतो. ते आत्म्याला बंधनकारक ठरत नाही. उदाहरणार्थ समजा तुम्ही मनाने फळ खाल्लं नसलं परंतु शरीराने खाल्लं असलं तरी ते त्या माणसाने खाल्लं नाही असं समजावं. कित्येक जाणकार कर्म हे दोषयुक्त म्हणून त्याज्य समजावं असं सांगतात आणि दुसरे काही यज्ञ, दान, तप आणि कर्म यांचा त्याग करणं योग्य नाही असंही समजतात. पण ही झाली जाणकार आणि विवेकी लोकांची मतं. परंतु माझी मात्र निश्चित मतं मी सांगतो. त्यागाचे तीन प्रकार आहेत, यज्ञ, दान, तप. या संबंधीचं कर्म हे केलंच पाहिजे, ते टाकून चालणारच नाही. योग्यांसाठी यज्ञ, दान आणि तप ही कर्म चित्तशुद्धीकारक असतात. म्हणून ही कर्मसुद्धा आसक्ती आणि फलाशा सोडूनच केली पाहिजेत असं तुला सांगतो. हे तू लक्षात घे. कारण स्वधर्माप्रमाणे नियत, नियत म्हणजे नियतीने दिलेलं, नियत कर्माचा त्याग करणं योग्य ठरत नसतं. मोहवश होऊन कर्माचा त्याग करणं याला तामसी त्याग म्हणतात. शरीराला कष्ट नकोत म्हणून भीतीने दुःखदायक आहे म्हणून जर कर्म सोडलं तर तो राजस त्याग ठरतो. आणि आसक्ती आणि फलाशा सोडून जे केवळ कर्तव्य म्हणून कर्म करून मनाने जो त्याग केला त्या त्यागाला सात्विक त्याग समजलं जातं. जो कोणी अकुशल म्हणजे अकल्याणकारी कर्माचा द्वेष करत नाही आणि कुशल कर्मात आसक्तही होत नाही तो त्यागवृत्तीचा मनुष्य सत्वशील, बुद्धिमान आणि संशयरहित त्यागी म्हणजेच संन्यासी म्हणायचा. कारण हे अर्जुना, देहधारण केल्यानंतर कर्माचा पूर्णपणे त्याग करणं शक्य नसतं. म्हणून ही सर्व कर्म त्यागबुद्धीने करायची असतात. म्हणजे तशा कर्मात आत्म्याने स्वतःला गुंतवून घ्यायचं नसतं. आत्मा अलिप्त राहून ती कर्म करण्याने ती बाधत नाहीत. अशा त्यागात तो ते कर्म झाल्यानंतर त्याचा विचार करत बसत नाही आणि पुढचं काय कर्तव्य त्याकडे ध्यान देतो. जीवाला त्याची नित्य कर्म शरीर संगोपनार्थ आणि संरक्षणार्थ ही करावीच लागतात. त्या क्रियात आत्म्याने ढवळाढवळ करायची नसते. हे पार्था, तू हे लक्षात ठेव. आत्म्याने जीवांच्या नित्य आणि प्रासंगिक कर्मात नाक खुपसायचं नसतं. ह्या त्यागाला आध्यात्मिक त्याग समजलं जातं. कर्मफलांचा त्याग करणाऱ्या माणसाला मरणोत्तर कर्माचं इष्ट, अनिष्ट किंवा मिश्र फल असे तीन प्रकारचं फळ मिळतं. परंतु अशा संन्याशाला त्याने फलाशा सोडलेली असल्यामुळे त्यातलं कोणतंही फळ चिकटत नाही. म्हणजेच त्याची नोंद लिंगदेहाच्या नोंदीत होत नाही. म्हणजेच जणू त्याने ते केलेलंच नाही आहे असंच ठरतं. कर्मफल त्यागी योग्याच्या लिंगदेहात मोठे बदल होऊन ते आवरण विरळ व्हायला लागतं. त्यामुळे तो योगी मोक्षाच्या अधिकाधिक जवळ जातो. लिंगदेहाचं आवरण पूर्णतः निघून गेलं म्हणजेच तो आत्मा मुक्त झाला सर्व कर्मफलातून असं असतं. अर्जुना, आता मी तुला सांख्यांच्या वैदांतिक शास्त्रात सर्व कर्म घडण्याची जी पाच कारणं सांगितली आहेत ना, ती समजावून सांगतो, ते तू नीटपणे ऐक. अधिष्ठान, अधिष्ठान म्हणजे स्थान, जागा, कर्ता, कार्य करण्याला लागणारी नानाविध उपकरणं म्हणजे ज्ञान आणि कर्मेंद्रिय. कार्य निष्पत्तीकारक शरीराचे विविध हालचाली म्हणजेच व्यापार. आणि त्याबरोबर पाचवं आहे दैव म्हणजे भाग्य किंवा नशीब. मनुष्य जे कायिक म्हणजे शरीराचे, वाचिक बोलण्याचे आणि मानसिक म्हणजे विचारांचे कर्म आरंभतो त्या कार्याच्या प्रेरणेला ही पाच कारणं असतात. अशी वस्तुस्थिती असताना तो कर्म करणारा सगळ्यांसाठी स्वतःलाच कारक समजतो. त्या मूर्खाला काहीच समजत नाही असं म्हणावं लागेल. त्या पाचांपैकी तो हा एकच घटक म्हणजे तो कर्ता, तो कर्ता सोडता बाकीचे प्रकृतीच्या सूचनेनुसार काम करत असतात, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कर्मफल त्याग ही विचारांची स्थिती आहे, शरीराची नसते, हेही लक्षात घे. म्हणून ज्याचं अंतःकरण अहंकारयुक्त नसतं आणि ज्याची बुद्धी फलासक्तीने मलिन झालेली नसते, त्यांनी केवळ ब्रह्माचं कर्तव्य ह्या उद्देशाने कसंही वरकरणी अघोरी दिसणारं कृत्य केलं तरीही ते त्याला बाधत नाही, ते त्याच्यासाठी पापही ठरत नाही. जसा खाटीक खाटीक निरपराध प्राण्यांची यमाच्या नावाने हत्या करतो, कारण ते माणसांचं खाद्य विधात्याने ठरवलेलं आहे. त्याला त्या हत्येचं पाप लागत नाही, कारण खाटीक त्या कर्माला बांधलेला नसतो. परंतु जर तो खाटीक ते करताना त्याचा आनंद उपभोगत असेल तर ते कर्म मात्र त्याला बद्ध करतं, तो पापी ठरतो. तसंच युद्धात तसंच युद्धात वीर पुरुष प्रतिस्पर्ध्यांची हत्या करतो केवळ कर्तव्य म्हणून. त्या कामात त्याचा आत्मा काही गुंतलेला नसतो, केवळ शरीर काम करत असतं म्हणून ते त्याला बाधत नाही. त्या मारण्यात त्याने आनंद घेतला तर मात्र ते कर्म त्याला बद्ध करतं आणि ते पाप होतं. अर्जुना, विचार या सगळ्या पाप पुण्याचं कारण असतं. शरीराच्या कृतीला या संदर्भात महत्त्व नसतं. कर्माच्या प्रेरणेची तीन कारणं आहेत. ती अशी आहेत: जाणण्यासारखी गोष्ट, जाणण्याची इच्छा आणि त्यात कार्य करण्याची इच्छा. त्या कर्माच्या निष्पत्तीची तीन अंग अशी आहेत: कार्य करण्याचं साधन, साधायचं कार्य आणि कार्यकर्ता हे असतात. ज्ञान, कर्म आणि कर्ता ही गुणभेदाने तीन प्रकारची आहेत असं सांख्यशास्त्र सांगतं. ते तू समजून घे. प्रथम ज्ञानाचे तीन प्रकार पहा. भिन्न भिन्न दिसणाऱ्या सर्व भूतात एकच अविनाशी आणि अविभक्त भाव आहे आणि ह्यालाच अद्वैत असं म्हणतात. ते ज्या ज्ञानाने जाणता येतं म्हणजे रचना तत्वाची प्रचिती येते, ते सात्विक ज्ञान समजावं. दैवी संपदा असणारे ह्यात येतात. ज्या समजुतीमुळे सर्व भूतातील भाव भिन्न आहेत असं वाटतं अशा समाजाला द्वैत असं समजतात. आसुरी संपदामध्ये अडकलेले असे समजतात. तत्वार्थ न समजता निरर्थकपणे एखाद्या कार्यातच किंवा देहात तेच काय ते सर्वस्व असं समजून गुरफटून जाणारे जे अल्पज्ञान म्हणजेच अज्ञान, त्याला तामसी ज्ञान असं म्हण म्हणलं जातं. आता कर्माचे प्रकार पाहूयात. फलप्राप्तीची इच्छा न ठेवणाऱ्या योग्याकडून नेमलेले जे कर्म आसक्ती न धरता आणि प्रीती द्वेष न ठेवता केलं जातं त्याला सात्विक कर्म म्हणतात. मोठ्या अभिमानाने मनुष्याकडून जे कर्म परिश्रमपूर्वक आणि फलाची अपेक्षा ठेवून केलं जातं त्याला राजस कर्म असं समजलं जातं. पुढील परिणाम, हानी, पीडा आणि सामर्थ्य याचा विचार न करता जे कर्म अविचाराने आणि प्रसंगी हट्टानेही केलं जातं ते तामसी कर्म समजलं जातं. आता आपण कर्त्याचे प्रकार पाहूयात. अनासक्ती, निरहंकारी, धैर्य, उत्साह यांनी युक्त कर्मातील यशापश अपयशाने मन विचलित होत नाही असा जो कर्ता त्याला सात्विक कर्ता असं म्हणतात. विषयासक्त, कर्मफलाची इच्छा धरणारा, यशाने हर्षभरीत होणारा आणि अपयशाने चिडणारा किंवा शोकग्रस्त होणारा असा जो कर्ता आहे त्याला राजस कर्ता समजला जातो.
अस्थिर बुद्धी, हाती घेतलेल्या कार्याचं पूर्ण ज्ञान नसलेला, गर्वाने ताठलेला, कोणत्याही कार्यासाठी लागणारं काळ, काम, वेग यांचं भान न ठेवता काम करणारा, प्रसंगी खिन्न होणारा, चेंगट असा करता त्याला तामसी समजावा. याशिवाय मी तुला आणखीन काही गोष्टी सांगतो, त्या बुद्धी आणि धृती, धृती म्हणजे धैर्य, धैर्य याबद्दल आहे, त्या आता तू ऐक. ज्या बुद्धीला कोणती गोष्ट धर्मतः ग्राह्य, कोणती अग्राह्य, कोणतं कृत्य योग्य, कोणतं अयोग्य, कशापासून भीती बाळगून वागावं, कोणत्यापासून गोष्ट गोष्टींची भीती बाळगू नये, कोणती गोष्ट केल्यामुळे जीवन कर्माच्या जाळ्यात बद्ध म्हणजेच लिंगदेहाचं आवरण वाढेल, बद्ध होईल आणि कोणत्या गोष्टी केल्याने लिंगदेहाचं आवरण कमी होईल आणि मोक्ष मार्ग सुकर होईल, हे यथार्थ समजते ती व्यक्ती सात्विक बुद्धीची समजावी. ज्या बुद्धीने धर्म आणि अधर्म ह्यापैकी कोणतं कार्य करावं ते समजतच नाही, फक्त तात्कालिक फायदा पाहते, ती राजसी बुद्धी असते. अधर्माला धर्म आणि धर्माला अधर्म समजून प्रत्येक गोष्टीचा चुकीचा अर्थ लावते ती तामसी बुद्धी समजावी. आता आपण बघूयात धृतीच्या तीन प्रकारांची माहिती. चित्त स्थिर असल्यामुळे प्राप्त झालेली अचंचल धारणा शक्ती आणि तिच्या जोरावर मन लिंगदेहाची प्रेरणा, जीव, इंद्रिय यांच्या सर्व क्रिया मनुष्य अर्थातच आत्मा व्यवस्थित चालवतो ती सात्विक धृती समजावी. ज्या धृतीने धर्म, काम, अर्थ साध्य केलं जातात आणि जी प्रसंगविशेषी फलांची अपेक्षा करते त्या धृतीला राजस धृती समजावं. ज्या बुद्धियोगे मनुष्य अज्ञानी राहतो, झोपण्यात समय घालवतो, वेळ वाया घालवतो, भय, शोक, विषाद आणि गर्व हे दुर्गुण धारण करतो त्या धृतीला तामसी धृती समजावं. आता आपण आश्रमांचे गुण ऐकूयात. ते आश्रमाचे गुण मनुष्याच्या निर्णयांवरच अवलंबून असतात. गृहस्थाश्रम राजस समजला जातो. संन्यासाश्रम आणि वानप्रस्थाश्रम सात्विक समजले जातात. ब्रह्मचर्याश्रमाचा निर्णय गुरु त्याच्या अंदाजाने घेत असतो, पण तो सुद्धा सात्विकच असतो. म्हणजेच आश्रमात कोणताही तामसी नसतो हे समजून घे. माणसाचं बालपण अज्ञानामुळे तामस समजलं जातं, परंतु तो तामस आणि मोठ्या वाढलेल्या माणसाचा तामस एकच नसतात. तरुणपण राजस समजलं जातं, पण ते सुद्धा त्या माणसावरच अवलंबून असतं. वार्धक्य सात्विक असावं.
अर्जुना, आता मी सुखाचे प्रकार सांगतो. ज्या सुखात मनुष्याला पुन्हा पुन्हा अनुभव घेऊनही गोडी कायम राहते आणि दुःखाचा अंत होतो, जे इंद्रियांवर विशेष अवलंबून नसतं, जे सुरुवातीला विषासारखं आणि नंतर मात्र अमृतासारखं होतं, असे आत्मनिष्ठ बुद्धीच्या प्रसन्नतेतून प्राप्त झालेले आहेत, ते सुख सात्विक सुख समजावं. विषय आणि इंद्रिय यांच्या संयोगाने उत्पन्न झालेले आहे, जे सुरुवातीला गोड आणि नंतर कंटाळा वाटणारं किंवा विषासारखं असतं, ते राजसी सुख समजावं. जे प्रारंभी आणि अंतीसुद्धा माणसाला सतत मोहात पाडत असतं, निद्रा, आळस, नशा आणि प्रमाद यापासून निर्माण होतं, ते तामस सुख समजावं. अर्जुना, जन्म घेणारा असा कोणीही नाही आहे की तो अशा विविध प्राकृतिक गुणांपासून मुक्त असू शकेल. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्म त्यांच्या स्वभावजन्य गुणाप्रमाणे विभागलेलीच आहेत. व्यवहारात एकच व्यक्ती या सर्व चारही वर्णात वेगवेगळ्या वेळी असू शकते. कोणीही सामान्य मनुष्य सर्व काळ एकाच वर्णात असू शकत नाही आणि म्हणूनच प्रत्येक माणसात हे चारही गुण परिस्थितीनुसारच असतात. म्हणून कोणीही माणूस एकाच वर्णाचा कधीच असत नाही, अशी विधात्याची व्यवस्था आहे. आता मी तुला सांगतो त्या चार वर्णांचे गुण काय आहेत ते. क्षमाशीलता, सहनशीलता, शिस्त, शुचिर्भूतपणा, शांती, सरळपणा, अध्यात्माकडे ओढ, विविध ज्ञान आणि ईश्वरनिष्ठा हे ब्राह्मणांचे गुण समजले जातात. जर ते गुण नसतील तर तो ब्राह्मण नाही हे समजावं. शौर्य, न्याय, तेजस्विता, मनोधैर्य, दक्षता, युद्धातून पळून न जाणारा, अधिकार चालवणारा, दयाळू असे क्षत्रियांचे गुण सांगितलेले आहेत. जर ते गुण नसतील तर तो क्षत्रिय नाही हे समजावं. शेती, गुरांचं पालन, व्यापार, सावकारी हे वैश्यांचे गुण सांगितलेले आहेत. आणि शुश्रूषा म्हणजे सेवाभाव हा शूद्राचा मुख्य गुण समजला जातो. माणसाने त्यात आपल्या स्वाभाविक गुणांना समजून त्या वर्णाचा स्वीकार करायचा असतो. असं केल्याने त्याला योग साधना करणं सहज साध्य होतं. ते कसं करावं ते सांगतो, तेही ऐक. जन्मकुंडलीतील अ ब क ह डा चक्रा या चक तक्त्यात जातकाचा वर्ण दिलेला असतो आणि तो त्याचा स्वाभाविक वर्ण असतो, मग तो कुठल्याही जातीत असू देत.
माणसांनी त्याच्या या वर्णात राहून योग साधना करायची असते. निश्चितपणे तो यशस्वी होईल. आता ते कसं ते सांगतो. जो योगी नाही आणि सामान्य मनुष्य आहे त्याला सिद्धी प्राप्त करण्यासाठी ज्याच्यापासून सर्व भूतमात्रांची उत्पत्ती झाली आहे आणि ज्या परमात्म्याने हे सर्व जगत व्यापलेलं आहे त्याची आपल्या कुवतीनुसार उपासना प्रामाणिकपणे करायची असते. हे अर्जुना, आपलं प्रकृतीजन्य स्वाभाविक कर्म दोषयुक्त भासलं तरी ते सोडू नये, कारण धुराने ज्याप्रमाणे विस्तव व्यापलेला असतो त्याचप्रमाणे सर्व प्राकृतिक कर्म स्वभावतः दोषांनीच व्यापलेली असतात. दोषता हा मायेचा स्वभाव असतो, तो सर्व प्रकृतीच्या व्यवहारात दिसून येतो. मात्र ब्रह्म पूर्णतया निर्दोषच असतं. कोणत्याही कर्माविषयी ज्याची आसक्ती सुटलेली आहे, जो संपूर्णपणे संयमी झालेला आहे, ज्याची कोणतीही इच्छा राहिलेली नाही, अशा माणसाला संन्यासांनी पराकोटीची नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होते. आणि अशी सिद्धी प्राप्त झाल्यावर मनुष्याला ज्ञानाची अत्यंत श्रेष्ठ निष्ठा असं जे ब्रह्म तेही प्राप्त होतं. तो प्रकार माझ्याकडून ऐक. ज्याला जीवाच्या गरजांचं विचार समजले असून त्यात आपल्या लिंगदेहाच्या दबावाखाली न येता, जो ढवळाढवळ न करता शांत चित्त राहून इंद्रिय विषयांचा त्याग करून, त्याचप्रमाणे प्रीती भीती द्वेष टाकून निवडक किंवा एकांत स्थळी राहून मिताहारी मितभाषी मितनिद्रा मन आणि शरीर यांना ताब्यात ठेवणारा, ध्यानयोगात घडून गेलेला, सततच वैराग्य संपन्न असणारा, अहंकार बळ दर्प काम क्रोध भोगपदार्थांचा संग्रह यांचा त्याग करून ममत्वरहित झालेला शांत असा मनुष्य ब्रह्मीभूत होण्यास पात्र समजला जातो. त्याची भक्ती तशीच चालू राहिली की तो मला आणि माझ्या सामर्थ्याला ओळखतो. यथावकाश तो माझ्यातच लीन होतो. तो आणि मी यात फरक राहतच नाही. माझ्यासाठी काम करणारा कर्मयोगी सर्व कर्म सतत करत असला तरी माझ्या कृपाप्रसादाने अविनाशी शाश्वत पद प्राप्त करत असतो. हे अर्जुना, ईश्वर सर्व जीवमात्रात राहून यंत्रावर घातल्याप्रमाणे सर्व जीवांना आपल्या मायेने फिरवत असतो. असे हे दुर्लभ गुह्य ज्ञान मी तुला सांगितलेलं आहे. याचा सांगोपांग मनन करून अखेरीस जसं तुला वाटेल तसं तू ते कर.
जो विधात्याचा द्वेष करतो, जीव म्हणजेच प्राण आणि आत्मा यातील फरक मानत नाही, भक्तिहीन असतो, लिंगदेहाच्या चवचाळ वासनात तशा विचारात स्वतः आत्म्याने रमणं योग्य समजलं समजतो, त्याला हे गुह्य ज्ञान सांगणं उचित नसतं, कारण त्याला ते समजणारच नाही, त्याला सांगणाऱ्याला पुण्य लाभणारही नाही. जे विश्वास ठेवतात, भक्तिपूर्ण आहेत, जीव आणि आत्मा यातला फरक मानतात, ज्यांना लिंगदेहाच्या चवचाळ विचारांपासून आत्म्याला दूर ठेवणं जमतं, अशा भक्तांना हे ज्ञान देणं हे मोठं पुण्यकर्म ठरतं. जो दोष न काढता हे सतत अभ्यासेल तो सुद्धा पापमुक्त होईल आणि पुण्य लोकातच जाईल. अरे अर्जुना, मी हे गुह्य ज्ञान तुला सांगितलंय ते तू नीटपणे ऐकलंयस का? अर्जुन त्यावर म्हणतोय, तुझ्या कृपाप्रसादाने माझ्या मनातील सर्व शंकांचं निरसन झालेलं आहे. मला माझ्या कर्तव्याची स्मृती प्राप्त झालेली आहे. आता मी निस्संदेह होऊन राहिलेलो आहे. मी कर्तव्य बुद्धीने तू योजलेलं हे युद्ध आता लढणार आहे. संजय धृतराष्ट्राला सांगतो, याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचा हा आश्चर्यजनक आणि रोमांचकारी संवाद मी ऐकलेला आहे. व्यासांच्या कृपेने हे परमज्ञान सर्वांनाच मिळालं, त्याबद्दल त्यांचे अगण्य धन्यवाद करतो. आणि इथेच आपण भगवद्गीता पर्व भाग अडतीसावा संपवणार आहोत. तसंच आपलं भगवद्गीता पर्व हेही इथेच आपण संपूर्ण करणार आहोत.